हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. बघतच असाल तुम्ही, आजचा हा चविष्ट आणि सर्वांना आवडणारा पदार्थ म्हणजे अळूवडी. तुमची आमची सर्वांची आवडती अशी अळूवडी. चला तर मग सुरुवात करूयात recipeला. सर्वप्रथम बाजारातून आणलेल्या अळूच्या पानांचे मध्ये असलेले देठ काढावेत, दाखविल्याप्रमाणे तुम्ही बघतच असाल. आणि नंतर अळूची पाने पाण्याने स्वच्छ धुवावीत. आता आपण वाटण तयार करण्यासाठी जिन्नस घेऊयात. यामध्ये 4-5 तास भिजत ठेवलेली चण्याची डाळ, तीळ, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, धने जिरे, चिंच, हळद आणि मीठ हे जिन्नस घेतलेले आहेत. तुम्ही बघतच असाल. या सर्वांचे प्रमाण किती घ्यावेत हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेले आहे, तुम्ही ते जाऊन बघाल. यांचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन ते मिक्सरमध्ये वाटून घ्यावेत. या मिश्रणात थोडेसे पाणी घ्यावे आणि ते जास्त जाड आणि जास्त पातळही करू नये. वाटण मध्यम जाडसर असे ठेवावे. वाटण आता आपण मिक्सरमध्ये वाटण्यासाठी घेऊयात. मिश्रण मिक्सरमध्ये वाटून झाल्यानंतर वाटण असे दिसेल. दाखविल्याप्रमाणे या वाटणाची कन्सिस्टन्सी अशी असावी, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. नंतर त्याला एका पातेल्यामध्ये घ्यावे. त्यामध्ये आता तीळ घ्यावेत आणि त्याला एकजीव करावे. त्यांना चांगले एकजीव केल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट आणि लाल मसाला घालावा आणि ते एकत्र करावे. नंतर त्यामध्ये चिंचेचा कोळ घालावा आणि तोही चांगला एकजीव करावा. हे मिश्रण चांगले एकत्र करावे. मिश्रण हे असे दिसले पाहिजे. आता आपले मिश्रण तयार झालेले आहे.
नंतर त्यामध्ये बेसन घालावे आणि पुन्हा त्याला एकजीव करावे, त्याला चांगले एकत्र करावे. आता स्वच्छ धुतलेली अळूची पाने घ्यावीत. नंतर एकावर एक अशा अळूच्या पानांवर केलेले वाटण लावण्यास सुरुवात करावी. दाखविल्याप्रमाणे पानांना वाटण लावावे. अशा प्रकारे एकावर एक पाने ठेवून त्यांना हे वाटण लावावे आणि नंतर मग त्याची सुरळी करावी. आता आपण अळूची पाने एकावर एक ठेवून त्याला वाटण लावत आहोत. सर्व पानांना वाटण लावून झालेले आहे. तर आता आपण त्याची सुरळी करूयात. अशा प्रकारे सुरळी करून ठेवूयात. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यावर चाळण ठेवावी आणि चाळणीला थोडे तेल लावून घ्यावे. तेल लावून ठेवलेल्या चाळणीमध्ये आता वाटण लावलेल्या अळूच्या पानांची सुरळी ठेवूयात. चाळणीला तेल लावल्यामुळे सुरळ्या चिटकून बसणार नाहीत. वाफ येऊन झाल्यानंतर त्या सहज काढता येतील. अशा प्रकारेच 3 सुरळ्या झालेल्या आहेत. त्या आता आपण चाळणीमध्ये ठेवूयात आणि गॅस जास्त किंवा मध्यम आचेवर ठेवून त्याला आता 25 ते 30 मिनिटे वाफ येऊ देऊयात आणि त्यावर झाकण ठेवूयात. 20 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात. अजूनही त्या शिजलेल्या नाही आहेत. पुन्हा झाकण ठेवून त्याला वाफ येऊ द्या. अजून 5-10 मिनिटे तरी त्याला चांगली वाफ येऊ द्या. 10 मिनिटांनंतर पुन्हा झाकण काढून बघूयात. आता ह्या अळूची सुरळ्या चांगल्या शिजलेल्या दिसत आहेत. आता या सुरळ्यांना थंड होण्यासाठी ठेवूयात. साधारण 10 मिनिटे तरी त्याला थंड होऊ द्या. 10 मिनिटांनंतर या थंड झालेल्या सुरळीच्या वड्या करून ठेवूयात. म्हणजेच सुरीने या सुरळीच्या वड्या करून ठेवूयात.
या अळूच्या वड्या तुम्ही न तळतासुद्धा खाऊ शकता. अशाच खाल्ल्या तरी खूप छान लागतात. पण आपण इथे या अळूच्या वड्या तळणार आहोत. त्यासाठी आपण एका कढईत तेल घेऊयात. मध्यम आचेवर तेल गरम झाल्यावर त्यामध्ये अळूच्या वड्या तळण्यासाठी घेऊयात. अशा प्रकारे अळूच्या वड्या चांगल्या तळून घेऊयात. या वड्यांना 2-3 मिनिटे तरी चांगले तळावे. ते चांगले तळून घ्यावेत. चांगले तळून झाल्यावर त्या अशा दिसतात. खरपूस अशा या अळूच्या वड्या तळून घ्याव्यात. तळल्यानंतर खूपच छान दिसत आहेत अशा या अळूच्या वड्या. अशाच प्रकारे दुसऱ्या सुरळीच्याही वड्या करून त्या तळून घ्याव्यात. खरपूस होईपर्यंत या तळाव्यात. या वड्या खरपूस झाल्यानंतर अशा दिसतात. तयार आहेत अळूच्या वड्या. खरपूस, कुरकुरीत आणि चविष्ट अशा या अळूच्या वड्या तयार आहेत. खाण्यासाठी ह्या वड्या तयार आहेत. चला तर मग अशा ह्या अळूच्या वड्या बनवा, खा आणि मस्त रहा. recipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.